नमस्कार, मी वैशाली. वैशालीज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचंच नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. कमीत कमी वेळात होणारी आणि सर्व मुलांनाच खायला आवडणारी आपली आजची रेसिपी आहे
Garlic bread.
आपण पाहणार आहोत गार्लिक ब्रेडसाठी लागणारं सर्व साहित्य. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, चिली फ्लेक्स, बटर, ऑरिगॅनो, बारीक चिरून घेतलेली लसूण, त्याचबरोबर ब्रेड. जेव्हा आपल्याला गार्लिक ब्रेड करायचा असतो त्यावेळेला आठवणीने फ्रीजमधून बटर तासभर बाहेर काढून ठेवायचं. त्यामुळे काय होतं, आपण जी सर्व साहित्य यामध्ये मिक्स करतो ती अगदी व्यवस्थित मिक्स होतात. चिली फ्लेक्स घालून घ्यायचं, ऑरिगॅनो, गार्लिक ब्रेड आहे म्हटल्यावर भरपूर गार्लिक म्हणजेच लसूण, त्याचबरोबर कोथिंबीर. आता आपण हे घातलेले सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आपण घेतलेलं सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर ब्रेडच्या स्लाइस अशा ठेवून घ्यायच्या आणि त्यावर हे मिक्स केलेलं बॅटर असं लावून घ्यायचं. आपण घेतलेल्या चारही ब्रेडला व्यवस्थित बॅटर लावून झालेलं आहे. मी इथे एक साईडला पॅन गरम करून घेतलेला आहे. सुरुवातीला गॅसची फ्लेम लो ठेवून आपण यावर आपले ब्रेड घालून घेणार आहोत. ब्रेड पॅनवर ठेवून झाल्यावर गॅसची फ्लेम मीडियम करायची. ब्रेड असा पलटी करून घ्यायचा. बघायला गेलं तर रेसिपी अगदी सोपी आहे, पण तिचा सुगंध अगदी घरभर पसरतो.
दुसऱ्या साईडने सुद्धा ब्रेड क्रिस्पी करून घ्यायचे. दोन्ही साईडने ब्रेड व्यवस्थित शेकला की गॅस बंद करून घ्यायचा. पाहू शकता आपला garlic Bread खाण्यासाठी तयार आहे. आपण केलेला garlic Bread खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा आणि ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली.